नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय कलर व्हरायटी किंवा ब्लॅक व्हरायटीमध्ये 120 दिवसात एकसारखा रंग आणून हार्वेस्टिंग आपण कसं करू शकतो त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. आपण एक 100 दिवसाच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी उभे आहोत. आपण या ठिकाणी बघतोय जवळजवळ 80-85% युनिफॉर्म कलर आपल्याला दिसतोय. सर्वप्रथम हा व्हिडिओ बघत असताना दिनांक 1 जानेवारी 2024 हे नवीन वर्ष, जरी आपलं marathi नवीन वर्ष गुढीपाडव्याला असतं, परंतु आपण जे कॅलेंडर वापरतो त्यानुसार नवीन वर्षाच्या सगळ्या शेतकरी बांधवांना डॉक्टर किसानच्या परिवाराकडून सगळ्या महाराष्ट्र नव्हे 4 राज्यामध्ये काम चालत असताना जे शेतकरी आहेत डॉक्टर किसानला जुडलेले त्या सगळ्या शेतकरी बांधवांना या नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत असताना जे 2024 हे वर्ष आहे, भाजीपाल्याची शेती, द्राक्ष शेती या सगळ्या शेतीमध्ये सगळ्या शेतकऱ्यांची भरभराट हो हीच आई तुळजाभवानीच्या चरणी अपेक्षा व्यक्त करतो, प्रार्थना करतो. आणि आजच्या व्हिडिओचा विषय तुम्ही लक्षात घेतला. सर्वप्रथम व्हिडिओला सुरुवात करायच्या अगोदर 100 दिवसाच्या ब्लॅक व्हरायटीच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. 120 दिवसात चांगली शुगर आणि हार्वेस्टिंग कसं आणता येईल, एकसारखा युनिफॉर्म कलर आणत असताना महत्वाची गोष्ट सांगतो की गेल्या 20-25 दिवसापासून महाराष्ट्रभरातून जे द्राक्ष शेतकऱ्यांचे कॉल येत आहेत आमच्या कॉलिंग टीमला की आम्हाला एप्रिल छाटणी असेल, खरड छाटणीचं मार्गदर्शन घ्यायचंय, प्लॉट रजिस्ट्रेशन होतील का? आतापर्यंत नाही सांगितलं आलं, परंतु 1 जानेवारी 2024 पासून 16 जानेवारी 2024 पर्यंत जेवढेही नवीन शेतकरी इच्छुक आहेत ते 16 दिवसामध्ये ते शेतकरी आपला प्लॉट रजिस्टर करू शकतील. आणि ज्यांचं अंतिम टप्प्यात काम आलंय त्यांना काही अडचणी असतील ते देखील आतापासून पुढच्या हार्वेस्टिंग पर्यंत प्लॉट रजिस्टर करतील. त्यांच्यासाठी 7,500 रुपये फी पर प्लॉट असेल, एकर असेल, 2 एकर असेल, 4 एकर असेल, वन टाइम हार्वेस्टिंग किंवा वन टाइम ज्याला आपण कटिंग म्हणतो ते प्लॉट रजिस्टर होतील 16 जानेवारी पर्यंत. बाकी त्यानंतर जे रेग्युलर कस्टमर आहे गेल्या 4-5 वर्षापासून त्यांचेच प्लॉट रजिस्टर होतील. आपल्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव अक्षय भरत पानगावणे, राहणार उगाव, तालुका निफाड.
आपला हा 10 सप्टेंबरला पेस्ट केलेला प्लॉट आहे. कुठली व्हरायटी आपली?
नानासाहेब पर्पल.
नानासाहेब पर्पल. आपला ऍड्रेस काय आहे?
मुक्काम पोस्ट उगाव.
मुक्काम पोस्ट उगाव, तालुका निफाड. गारपीट झालेल्या प्लॉटमध्ये शेतकरी मित्रांनो आपण उभे आहोत. या ठिकाणी आपण जर बघितलं बऱ्यापैकी 40-50% पर्यंत नुकसान झालंय, तरी देखील एकसारखा युनिफॉर्म कलर येतोय. ब्लॅक स्टारचे किती फवारण्या केल्या तुम्ही?
दोन फवारण्या झालेल्या आहे.
2 फवारण्या झाल्या. अजून एक फवारणी शेड्यूल मध्ये असेल शेवटची.
शेड्यूल आहे.
ब्लॅक स्टारची जो पहिला स्प्रे येतो, साईज मिळत नसेल SS machine मधून 15-20% मण्यात पाणी आलं, कुठंतरी 10-15% मणी लाल दिसायला सुरुवात झाली. प्रत्येक ब्लॅक व्हरायटीमध्ये, कलर व्हरायट्यांमध्ये SS मशीनचा स्प्रे एकरी 12 ग्रॅम जीए 1 litre, 1 litre black star आणि 1 लिटर डायरेक्टर असा स्प्रे झाल्यानंतर 3 दिवस जाऊ द्या, 3 दिवसानंतर स्लरीचं नियोजन करायचं. ती स्लरी आहे एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक, 15 किलो SOP, 5 ते 6 किलो पर्यंत सोयाबीन पिठाचा भरडा आणि 4 किलो गूळ. इथं थोडंसं वेगळं नियोजन आहे. यानंतर जो SS मशीनचा स्प्रे आहे तिथून 6 दिवसाने पोटॅशियम सोनाईट 1 किलो, बोरान 100 ग्रॅम. 3-4 दिवसानंतर परत एकदा ब्लॅक स्टार 500 मिली. आपण जे लिंबू घरी आपण भाजीमध्ये खातो किंवा सरबतासाठी वापरतो त्या लिंबाचा रस 250 मिली आणि कोलर पोटॅश 300 ग्रॅम असा एक स्प्रे घ्यायचा आहे. पानगावणे साहेब परत एकदा तुमच्याकडे येतो. अर्ली छाटणी होती, सुरुवातीला पोंगा स्टेजमध्ये देखील पाऊस होता, डावणी मिल्डू. त्यानंतर ज्या वेळेस तुमचा बाग साधारणतः 70-75 दिवसाची होती, 65-70 दिवसाची असेल, गारपीट या भागात झाली. सगळ्या महाराष्ट्राला सगळ्या भारताला माहिती आहे की या भागात खूप मोठी गारपीट झाली. तुमच्याकडं 30-40% कमी झाली इतरपेक्षा, म्हणजे त्या बाजूचा पार्ट आहे.
हो.
आणि एकंदरीत डॉक्टर किसानचं वेळापत्रक तुम्ही वापरलं सुरुवातीपासून, खरड छाटणीपासून, तुमचा आरकेचा देखील प्लॉट आहे. काय वाटतं तुम्हाला, म्हणजे या सगळ्या अडचणी येऊन आज तुमच्या हातामध्ये कितपत तुम्हाला उत्पादन दिसतंय?
चांगल्या प्रकारे उत्पन्न दिसतंय. डॉक्टर किसानच्या थेरीनी शेड्यूल एकदम चांगलं येतं.
अजून काय फायदा झाला? म्हणजे जर एवढी नैसर्गिक
फायदा नैसर्गिक एवढी आपत्ती गारपीट वगैरे झाली, त्यानंतर मी फोटो टाकले, परत मला वेगळं शेड्यूल आलं, त्यानुसार परत जे आहे तसं मला आहे तेवढं टिकून राहिलं.
जो आहे तो आपण वाचवला.
हो.
निदान आपल्या हातामध्ये आपण लावलेला खर्च तो तरी आपल्या हातात आला पाहिजे, थोडाफार नफा तरी मिळेल. ज्यावेळेस नैसर्गिक आपत्ती येते अशा वेळेस 100% नुकसान होऊ द्यायचं नाही. परंतु आता इथून पुढे जे प्लॉट आपल्या हातात आहे, ज्या शेतकऱ्यांना कलर व्हरायट्यांमध्ये माल येत नाही, त्याचप्रमाणे माल आल्यानंतर एकसारखा युनिफॉर्म कलर येत नाही, हार्वेस्टिंग लवकर येत नाही, त्या शेतकऱ्यांसाठी आजचा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे. आपण जर या ठिकाणी बघितलं, एक साधारणतः 24 mm साईज तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल, एकसारखा युनिफॉर्म कलर आहे. आता हा थोडाफार बाकी या ठिकाणी दिसतोय, इकडे आलेला आहे. शेवटचा अंतिम स्प्रे या ठिकाणी 2 स्प्रे झाले, SS मशीनचा झाला, त्यानंतर एक ब्लॅक स्टारचा स्प्रे झाला कोलर पोटॅश बरोबर. शेवटचा स्प्रे घ्यायचा आहे. या ठिकाणी अशा कंडिशनला प्लॉट असतील, इथेपॉनचा वापर न करता ड्रिपच्या ऍप्लिकेशन आपण कसे दिले पाहिजे. साधारणतः SS machine नंतर तुमचा जो 3 दिवसानंतर स्लरी जाते, त्या स्लरी नंतर 10 दिवसानंतर एकरी 1 लिटर प्लॅटिनम 5 किलो 8047 ही ग्रेड आपल्याला 5 किलो ICL ची देऊन घ्यायची. त्यानंतर 2 दिवसांनी शेवटचा स्प्रे आपल्याला करायचा आहे. साधारणतः 110-12 दिवसाला तो स्प्रे करायचा आहे. ब्लॅक स्टार 500 मिली, ब्लॅक स्टार 500 milli, लिंबाचा रस 250 मिली, कोलर पोटॅश 300 ग्रॅम आणि जे देशी अल्कोहोल असतं, नीट लक्षात घ्या, याला सायंटिफिक रिझन नाहीये, परंतु गेल्या 3 वर्षापासून ज्या ट्रायल मी घेतल्या, आजपर्यंत व्हिडिओमध्ये सांगितलं नाही, आज सांगतो. देशी अल्कोहोल तुम्हाला 200 लिटरला 180 ते 200 मिली तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. शेवटचा स्प्रे करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक ड्रिंचिंग करायची.
एकरी 1 लिटर शुगर स्टार आणि 3 किलो कोलर पोटॅश. पुढच्या 8 दिवसामध्ये 95% युनिफॉर्म कलर तुम्हाला येईल. 16 ब्रिकच्या पुढे शुगर असेल, चांगला हार्वेस्टिंग होईल, चांगला दर या ठिकाणी यावर्षी कलर व्हरायट्यांमध्ये मिळतोय. जरी माल आपल्याला कमी मिळाला, एकरी 5-6 टनापर्यंत जरी माल मिळाला नुकसानग्रस्त बागांमध्ये, तरी आपल्याला चांगले पैसे त्या ठिकाणी होतील. आपला उत्पादन खर्च कमी ठेवत असताना एप्रिल छाटणीतलं काम, मामा जम्बो असेल, पर्पल असेल, या व्हरायट्यांमध्ये माल येण्याला अडचणी येतात. इथं माल भरपूर आला, परंतु पोंगा स्टेजला पाऊस, त्यानंतर फ्लावरिंग स्टेज झालं, तिसऱ्या डिपिंग नंतर गारपीट पाऊस, या सगळ्या अवस्थेमध्ये निफाड तालुक्यातील हा प्लॉट आहे. माझ्यासोबत शेतकरी आहे, त्यांचा मोबाईल नंबर शेअर करा तुमचा.
माझा मोबाईल नंबर 8308676237.
ओके, हा प्लॉट पुढच्या एक 15-20 दिवसामध्ये, आज साधारणतः 10 सप्टेंबरला आपण या ठिकाणी पेस्ट केलेला प्लॉट आहे. 30 सप्टेंबरला हा 30 डिसेंबरला व्हिडिओ घेतोय. 1 जानेवारीला तुम्हाला शुभेच्छा देताना व्हिडिओ तुमच्या युट्यूब चॅनलला प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये दिसणार आहे. म्हणजे 100 दिवसाला या ठिकाणी व्हिडिओ घेतोय. पुढच्या 15 ते 18 दिवसामध्ये हार्वेस्टिंग 100%, 95% हार्वेस्टिंग होईल. कुठंतरी प्लॉट म्हणजे त्या ठिकाणी घड पाठीमागं राहतील, त्यासाठी काय काय उपाययोजना आपण केल्या पाहिजे. ही जी स्टेज तुम्हाला दिसते, ही जी स्टेज आहे, ही स्टेज असेल, ही स्टेज जर तुम्हाला 6 दिवसात असा रंग आणायचा असेल, त्याच्यासाठी खूप महत्वाचा स्प्रे आहे. 200 लिटर पाण्याला लिंबाचा रस 250 मिली, ब्लॅक स्टार 500 मिली, एकरी 500 लिटर पाणी गेलं पाहिजे. त्याच्यामध्ये 300 ग्रॅम कोलर पोटॅश आणि 200 ml देशी अल्कोहोल असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्यायचा आहे. आणि दुसरी एक महत्वाची, फळमाशी डंक मारते, त्याचप्रमाणे बऱ्याचशा गोष्टी आहे की भुंगा ज्याला आपण म्हणतो, मग ती सड होते, कुठंतरी एक मान्याला डंक मारला पूर्ण घड सडतो. अशा वेळेस लोकलच्या बागा असतील, म्हणजे एक्सपोर्टचं काम आपण करत नाही, अशा बागांना त्या ठिकाणी तुम्ही फवारणी करू शकतात. कॅल्डॉन 250 ग्रॅम, धानुसान 200 मिली, नीट लक्षात घ्या. आणि तो स्प्रे केल्यानंतर तुम्हाला 3 दिवसानंतर ट्रायको 500 मिली, गुळ 100 ग्रॅम असा एक स्प्रे करणं गरजेचं आहे. जिथं एक्सपोर्टच्या बागा आहे तिथं तुम्हाला फवारणी करायची ब्रिक बॉस, केन बायोसिसचं ब्रिक बॉस 200 लिटरला 500 मिली भुंगे. आणि तिथं जिथं जिथं एक्सपोर्टच्या बागा आहे तिथं फळमाशीचे ट्रॅप तुम्ही लावून घ्या, म्हणजे आपल्याला त्या अडचणी येणार नाहीत. एकसारखा युनिफॉर्म कलर आणत असताना पाणी टच झाल्यानंतर 15-20% पाणी टच झालं, कुठंतरी 10-20% मणी लाल दिसायला सुरुवात झाली, त्यावेळेस ESS machine, electronic मशीनने आपल्याला जो स्प्रे घ्यायचा आहे, ब्लॅक स्टार असेल, बिग साईज असेल, जीए असेल, डायरेक्टर असेल, तो स्प्रे घ्या. त्यानंतर 5-6 दिवस जाऊ द्या, स्लरी दिल्यानंतर तुम्हाला परत एकदा ब्लॅक स्टार कोलर पोटॅशचा स्प्रे आणि शेवटच्या टप्प्यामध्ये ब्लॅक स्टार आणि कोलर पोटॅश, लिंबाचा रस आणि अल्कोहोल असा एक स्प्रे, 3 स्प्रे जर आपण घेतले तर युनिफॉर्म कलर आपल्याला 100% येईल. हे काम आहे 20-25 दिवसाचं. ड्रिपचं ऍप्लिकेशन आहे 8-0-47 1 लिटर प्लॅटिनम. पानं आपल्याला व्यवस्थित ठेवायचे, त्यासाठी ज्यावेळेस काच अवस्था असते तिथं जीए विपुल युरिया, डायरेक्टर 13-0-45 या 2 फवारण्या देखील महत्वाच्या आहे. इथोपॉनचा वापर न करता एकसारखा युनिफॉर्म कलर आणण्यासाठी खूप महत्वाचे व्हिडिओ अजून मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. काही शेतकऱ्यांचे प्लॉट अजून 70-80 दिवसाचे आहेत. अर्ली जे शेतकरी आहेत काहींचे 110-120 दिवसाचे प्लॉट झाले, युनिफॉर्म कलर येत नाही, ते शेतकरी देखील अशा पद्धतीने कामकाज करून अगदी 10 दिवसामध्ये एकसारखा युनिफॉर्म कलर आणण्यास मदत त्या ठिकाणी होईल. शेतकरी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.